खाली पाणी केलं.
पाच केळं खाल्ले ती पूजा मांडल्यापासून. ह्या दोघा हे पुस्तक का वाचते तर का वाचता तुम्ही तुम्ही सांगा, मला आवडतं म्हणून. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्च महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आता वाजले संध्याकाळचे सव्वा पाच. तर सकाळपासून माझा दिवस सगळा कामात गेला आहे, कारण की मी लग्नाला गेले तुम्हाला माहीत आहे. तर लग्नावरनं काल मी आले, म्हणजे बुधवारी आले. आल्यानंतर जे कामात आहे ते अजून कामातच आहे, संपलंच नाही माझं काम. तर काल बाजार केला, बाजारातनं फुलं सगळी आणली वगैरे, परत हार ही करून ठेवलं सकाळी आज. नंतर फरशा पुसल्या, असं घरातली बाकीची कामं झाली आणि आत्ता माझी पूजा मांडून झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची पूजा दाखवते मी, हॉलमध्ये मांडली पूजा, तर तुम्हाला दाखवते चला. तर अशी माझी आजची पूजा आहे आणि हॉलमध्ये मांडले, त्याचं कारण पण तुम्हाला मी सांगते. किती छान दिसते बघा अशी पूजा. तर ही पूजा हॉलमध्ये मांडायचं कारण एकच आहे की देवघर माझं किचनमध्ये आणि आज उद्यापन करायचं म्हटल्यावर सोसायटीमधल्या चार पाच बायका तरी घरी बोलवायला लागते त्या, आणि डायरेक्ट आत नेणं बरोबर वाटत नाही, त्यामुळं मी हॉलमध्ये पूजा मांडली. तर कशी आहे माझी पूजा, किती भारी वाटते ना, प्रसन्न वातावरण झालेलं आहे सगळं, एकदम मस्त वाटते. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे. काय झालंय? लांब जर का पोळल ते, जा व्हिडिओ करायला तुमचा, जा की. सगळं स्वच्छ झाडून काढलं, इथला कचरा होता ते सगळा काढला. आणि फुल बघा उमलले, आज चार फुलं उमलली होती, सगळी वाटून टाकली. आणि पोरांना चाललं शेकोटी, आता ते पाणी मारायचं आहे आणि रांगोळी काढायच्या. तर ही पूजा अशी बाहेर दिसते बघा घरात आलं की, आता एंट्री केली की. आणि पाणी सोडलं इथं बादलीत, पाणी बा हे करायचं आहे, बाहेर मारायचं आहे.
करते की.
पुसून घ्यायचंय सगळं, सगळं पुसून घ्यायचंय ग, सगळं चिखलच होणार आहे. बास करा ते.
द्राक्ष तू. थांबा, तुम्ही रांगोळी काढतील दिसून दिसते आता.
हा मग की काकी रांगोळी काढायला लागले त्या.
मी पण काढायला लागले.
नको राडा करू गा अभिज्ञा.
मी नाही राडा कर,
हो सांगा की तिला.
अभिज्ञा काय करून
मी नाही काय करत, मी नुसते रांगोळी काढते. असं नाही का युट्यूबवर?
होय बंद केलं का
ए रुद्रा तिकडे कशाला चाललाय? हे त्या भिजवून
गोल्या का कुठं हुडकून आणतोय माहिती का?
पण आणायला लागलाय कचरा.
कुठनं पण
हाय हाय.
कर. अभिनेता मैत्रिणी आले त्या आज व्हिडिओमध्ये यायसाठी, त्यांना यायचा व्हिडिओमध्ये म्हणून आलेत आणि मला मदत केली आहे कामात. पूजा मांडताना पण होत्या माझ्याबरोबर आणि रांगोळी काढताना पण होत्या. काय बोलणार आहे तुम्ही?
महाराष्ट्र बघ रुद्रायण.
बोला की. लाजायला लागले त्या. यायचं होतं ना व्हिडिओमध्ये तुम्हाला?
हाय.
गोल्या इकडून हाय हाय करायला लागलाय. गोलू साहेब आहेत, गोलू साहेब कचरा सगळा गोळा करून टाकायला लागलाय झाडात त्या.
असं
कसं आहे
माझी रांगोळी दाखव काय?
दाखवले की मग असे. आता पूजा सगळं मांडून झालं, काम झालं, आता हे पुस्तक वाचायला लागलेले आहेत.
मला मुलीचा सर्व कंटाळा आलेला. अंडा लावून होत होती. काही दिवसांनी राजाला वाटले अंडा परत करावा.
आणि हे पुस्तक का वाचत त्याचं कारण तुम्हाला मी थोड्या वेळानं सांगते.
जावयाला सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयाला मोरा भरलेला अंडा नोकराकडे देऊन
आता आवरून झालंय माझं आणि अभिनय मैत्रिणी अजून घरात आहेत, त्यांना लय आवडले पूजा आज मांडते ती. आणि मला बेडवर बेडशीट पण हंतरायचं राहिले अजून, ते हंतरते. आणि पूजा वाचून झाले इथं, आता आरती करायच्या. तर आम्ही आरती करून घेतो आणि सगळ्यांनी आरती करायला या. ए चला आरती करायला या.
चला ठेव. ठीक आहे. खाली पाणी केलं.
पाच केळं खाल्ले ती पूजा मांडल्यापासून. ह्या दोघांना पाच पाच केळ खायचं.
पूजा भरते,
आता पूजा मांडून झाली, वा पुस्तक वाचून झालं, आरती करून झाली.
पूजा भरते.
आणि तुम्हाला मी सांगणार होते पुस्तक वाचल्यावर की हे पुस्तक का वाचते, तर का वाचत तुम्ही तुम्ही सांगा, मला आवडतं म्हणून.
हे बस. मला वाचायला लावते म्हणून.
मी ह्यांना आता सांगते कारण त्याचं काय माहितीये का की मला बाकीचं पण काम असते, आवरायचं असते घरातलं, परत ही दमवते दोघं जण, त्यामुळे मी पुस्तक वाचायला बसते की माझ्यापाशी येऊन बसते ते दमवतात म्हणून मग त्यांना सांगते वाचायला. ते वाचायला बसले की त्यांना कोण दमवत नाही आणि माझी पण बाकीची कामं होतात सगळी, म्हणून ती एक कारण आहे. तर मला विचारलं होतं की मिस्टर पुस्तक का वाचते, तर याचं कारण ते आहे.
हाय हाय.
त्यामुळे पुस्तक वाचायला होते. आणि झाल्या पूजा आता. बायकांना पण हळदी कुंकाला बोलवलं होतं, येऊन गेल्या बायका. काय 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 अजून राहिलेत अजून. आता मला स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाक आता वांग्याची भाजी करणार आहे आणि मेथीची भाजी करायची, पण ती निवडलीच नाही भाजी, वेळच मिळाला नाही मेथीची भाजी निवडायला.
आता उतरलंय.
स्वयंपाक चाललाय आणि भाकरी करायची मला. वांग्याची भाजी केली आहे, वांग्याची भाजी केली आणि भाकरी करणार आहे, कारण की आज एकादस आहे आणि एकादशीला देवाचा नैवेद्य दाखवत नाही, तर आम्ही बर्फीचा नैवेद्य दाखवणार आहे देवाला, त्यामुळे भाकरी करणार आहे.